नमस्कार, आपण पाहताय SBN Marathi आणि मी जयश्री शेलार. दिवसभरात घडलेल्या घटनांचा आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सने. विद्यार्थिनीची छेड काढल्याच्या आरोपातून गुन्हा दाखल झाल्यामुळे सोलापूर सांगोला येथील प्रतितीय शिक्षण संस्थेत प्राचार्य दिलीप खडतरे यांची आत्महत्या, 9 जणांवर गुन्हा दाखल. सांगलीचे माजी आमदार पैलवान संभाजी पवार यांना शासनानं जीवनगौरव पुरस्कार द्यावा, शिवछत्रपती पुरस्कार विजेते संजय भोकरे यांची मागणी. नागरी सत्कारास दिग्गज मान्यवर लावणार उपस्थिती. अहमदनगरमध्ये कांदा व्यापाऱ्याकडून 1 कोटींच्या जुन्या नोटा जप्त, नोटाबंदीनंतर नगर जिल्ह्यातील सर्वात मोठी कारवाई. भाजप प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवेंवर टीका करताना काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांची जीभ घसरली. मालेगावातील भाषणामुळे नव्या वादाला तोंड. आणि खाकी पिशवीतून पत्र देणारे पोस्टमन काका हायटेक, पोस्टाचे व्यवहार आता ऑनलाईन होणार, नवं ॲप लॉन्च.